म्हणजे तुम्हाला व्हिडिओ घ्यायचा असं सांगा ना सगळं.
भारत माझी माऊली,
संविधानाची सावली,
भारत माझी माऊली,
संविधानाची सावली, भारताचे संविधान, भारताचे संविधान.
माझा अभिमान, माझा अभिमान.
दादा या, दादा या, नाटक पहा, नाटक पहा.
नाटक पहा, नाटक पहा,
लहान या, मोठे या, नाटक पहा, नाटक पहा.
नाटक पहा, नाटक पहा.
नमस्कार, आज आम्ही तुमच्या समोर एक नाटक सादर करीत आहोत. त्याचे नाव आहे जनजागृती संविधानाची.
जनजागृती संविधानाची, जनजागृती संविधानाची.
वाजवा टाळ्या, वाजवा टाळ्या. या या ताई माई लवकर या आणि अरे, असा तिरंगा हातात घेऊन कुठे कुठे ओरडतोय? आज पंधरा ऑगस्ट नाही, सव्वीस जानेवारी नाही, मग असा तिरंगा हातात घेऊन कुठे फिरतोय? मला माहित आहे, आज सव्वीस जानेवारी नाही किंवा पंधरा ऑगस्ट नाही, आज संविधानाचा वाढदिवस आहे. संविधानाचे जन्मदिवस काय आहे?
प्रधानमंत्री, मुख्यमंत्री यांचे जन्मदिवस मी ऐकले होते, पण हा संविधानाचा जन्मदिवस काय आहे?
ताई, तुम्ही कधी संविधान नाही वाचले का? ए तू संविधान वाचलं का? ए तू संविधान वाचलं का? ए तू संविधान वाचलं?
नाही नाही, आम्ही नाही वाचलं.
बघितलं, कुणीच संविधान नाही वाचलं. किती वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळून, ज्यामुळे आपण स्वतः बोलू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, ते कुणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
संविधानाने आपल्याला काय दिले? संविधानाने आपल्याला काय दिले हे सांगण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय दिला.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
हा कागद आमचा नाही, हा तर जनजागृती संविधानाचा कागद आहे.
तुम्ही काय काम करता?
मी संशोधन करते.
तुम्ही काय करता?
मी शिक्षिका आहे. मी तुम्ही चौदा तासांपेक्षा आठ तास काम करता, ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
तुम्ही शिक्षिका आहात ना? तुम्हाला शिक्षणाचा जो अधिकार मिळाला तो
संविधानामुळे, संविधानामुळे.
तुम्ही कशावर संशोधन करता?
मी मंगळ ग्रहाविषयी संशोधन करते. हे जे संशोधन करतात ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
तुम्ही आज जे उच्च पदावर आहेत ते कोणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
संविधानाने विशिष्ट जाती धर्मातील मुला मुलींना व विविध जाती धर्मातील महिलांना स्वातंत्र्य व सन्मानापणे जगण्याचा हक्क दिला. सहा ते चौदा वर्ष वयोगटातील मुला मुलींना शिकण्याचा हक्क कोणी दिला?
संविधानाने, संविधानाने.
बघितलं, संविधानाने आपल्याला किती हक्क दिले आहेत, ज्यामुळे आपण स्वतंत्रपणे राहू शकतो, स्वतःचे विचार मांडू शकतो, आपल्याला कुणाची कुठली अडचण येत नाही. ते कुणामुळे?
संविधानामुळे, संविधानामुळे.
यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे, यात तुझे हित आहे, यात माझे हित आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. अरे नादान माणसा, भारतीय संविधान मानवतेचे गीत आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ ना माझा धर्म कनिष्ठ आहे. ना तुझा धर्म श्रेष्ठ ना माझा धर्म कनिष्ठ आहे. भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष आहे. ना जगण्यात त्याला बंदी, ना शिकण्यात त्याला बंदी, ना तू शेठ ना मी ग्रेट. भारतीय संविधान समतेची भेट आहे. भारतीय संविधान समतेची भेट आहे. ही न्यायाची मिसाल आहे, बंधूला कुशल आहे. भारतीय संविधान स्वातंत्र्याची मशाल आहे. तू एक टोक, मी एक टोका. भारतीय संविधान तुला मला समाजाला जोडण्याचा रस्ता एक आहे. भारतीय संविधान तुला मला समाजाला जोडण्याचा रस्ता एक आहे. हे तुझे संविधान, हे माझे संविधान, हे तुझे संविधान, हे माझे संविधान. अरे नादान माणसा, भारतीय संविधान माणसाने फक्त माणसाच्या हितासाठी व लोकशाहीसाठी तयार केले आहे. याचा आपल्याला अभिमान आहे, याचा आपल्याला अभिमान आहे. आपले जीवन फाईन आहे, जीवनात आपला शान आहे. आपले जीवन फाईन आहे, जीवनात आपले शान आहे. कारण संविधानामध्ये बाबासाहेबांची साईन आहे. कारण संविधानामध्ये बाबासाहेबांची साईन आहे.
भारत माझी माऊली,
संविधानाची सावली,
तुमचा आमचा एकच विचार,
संविधानाचा करू प्रचार.
भारताचा अभिमान,
भारताचे संविधान,
संविधानाची महानता,
विविधतेची एकता.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान,
भारताचे संविधान,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे योगदान.
भारताचे संविधान.
धन्यवाद.